नमस्कार. उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर काळजी करू नका. आज आपण पंधरा टिप्स घेऊयात. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. उन्हाळ्यात त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण या ऋतूमधील कडक उन्हाचा आणि हवेतील कोरडेपणाचा त्वचेवर परिणाम होतो. तीव्र उन्हामुळे त्वचा लाल होते, काळी पडते, कोरडी होते आणि निस्तेज दिसू लागते. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे अनेकांना घाम, मुळे येणे, त्वचेवर पुरळ येणे यासारखे त्रास होतात, तर काहींना सनबर्नचा त्रास होतो, ज्यामध्ये त्वचेवर काळे डाग पडतात, खाज येते व सूज येते. बऱ्याच लोकांना उन्हाळ्यामध्ये मुरमांचा त्रास होतो. हे सगळे विकार टाळण्यासाठी व उन्हाळ्यातही त्वचेचा तजेला टिकण्यासाठी त्वचेची योग्य ती काळजी घेणे आवश्यक आहे. नंबर एक, उन्हाळ्यात त्वचा टवटवीत ठेवण्यासाठी पाणी भरपूर प्रमाणात आवश्यक आहे. तसेच आहारात पाणीदार फळांचा समावेश असावा. नंबर दोन, त्वचेची काळजी कशी घ्यावी यासाठी तुम्हाला तुमचा त्वचा प्रकार माहिती असणे गरजेचे आहे. त्यामुळे योग्य उपयोजन करून त्वचेची होणारी हानी टाळता येते. नंबर तीन, डोळ्यांखालची काळी वर्तुळे कमी करण्यासाठी सनस्क्रीनचाच वापर करा. नंबर चार, उन्हात सतत काम पडत असेल तर दर दोन तासांनी सनस्क्रीनचा वापर करू शकता. त्वचा प्रकारानुसार योग्य ते स्क्रब वापरून त्वचेवरील डेड स्किन काढून टाकल्यास त्वचा जास्त टवटवीत दिसू लागते. नंबर पाच, पंधरा दिवसातून एकदा त्वचा एक्सफोलिएट करून घ्यावी. उन्हाळ्यात शक्यतो सुती, मुलायम व सैल कपड्यांचा वापर करावा. नंबर सहा, उन्हाळ्यात अनेकदा अंगाला घामाचा वास येत असतो. हे टाळण्यासाठी दररोज अंघोळीच्या पाण्यात दोन थेंब इसेन्शियल तेल टाकून अंघोळ करावी. नंबर सात, व्हिटॅमिन सी युक्त क्रीम, पावडर यांचा वापर करावा. नंबर आठ, दररोज एक वेळा सी टी एम करावे. सी टी एम म्हणजे क्लिन्झिंग, टोनिंग व मॉइश्चरायझिंग. क्लिन्झिंग, चेहरा फेसवॉशने स्वच्छ धुवावा. टोनिंग, चेहरा गुलाब जेलने स्वच्छ धुवावा. मॉइश्चरायझिंग, मॉइश्चरायझर लावावे. नंबर नऊ, फळांचा लेप चेहऱ्यावर वीस मिनिटे लावून ठेवावा व नंतर स्वच्छ पाण्याने चेहरा धुवावा. नंबर दहा, कोमट पाण्याने आंघोळ करावी. खूप गरम पाणी वापरल्यामुळे त्वचा कोरडी होऊ शकते. नंबर अकरा, डोळ्यांची होणारी जळजळ टाळण्यासाठी डोळ्यांवर थंड पाण्याची पट्टी किंवा काकडीचे तुकडे यांचा वापर करावा.
नंबर बारा, बर्फाचे तुकडे एका कापडात ठेवून त्वचेवर ठेवल्यास त्वचा शांत व थंड होण्यास मदत होते. नंबर तेरा, घामोळ्यापासून बचाव करण्यासाठी आहारात दही, ताक अशा पदार्थांचा जास्तीत जास्त वापर करावा. नंबर चौदा, चेहरा दिवसातून दोन वेळा स्वच्छ पाण्याने किंवा फेसवॉशने धुवून काढावा. शक्यतो वॉटर बेस्ड मेकअपचा वापर करावा किंवा कमीत कमी मेकअप असावा. उन्हाळ्यात शक्यतो मेकअप टाळावा. नंबर पंधरा, आहार व व्यायामासोबत पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे, त्यामुळे चेहरा सतेज दिसतो. अशा नवनवीन व्हिडिओसाठी बी एम स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.